तर आता आपण मालेगावचं अलीकडे प्रकरण बघितलंच आहे आणि असे प्रकरण घडून गेल्यानंतर विचार करण्यापेक्षा रात्रीच्या वेळेस काय होतं, ज्या मुली क्लासला येणार राहतात किंवा शाळेतून घरी येणार राहतात, पहिली दुसरीच्या मुली असतील, दहावीच्या कॉलेजच्या. ऐश्वर भाऊ, तुम्ही मला 3 समस्या विचारल्या, मी तुम्हाला 4 समस्या सांगतो. प्रभाग क्रमांक 9 मध्ये खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, नगरपालिकेकडून अनेक निधी येतो त्या ग्रीन जिमसाठी, तर ते सुद्धा नाही का या नगरसेवकांना करता आले नाही आधीच्या महिलांच्या. याच्या व्यतिरिक्त ज्या समस्या असतील त्या 100% मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
Hello friends, welcome back to Aishwar Kshatriya Vlogs. तर आपल्या युट्यूब चॅनलवर आजपासून आपण पॉडकास्ट सिरीज सुरू केलेली आहे. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा आपला युट्यूब चॅनलचा पहिलाच पॉडकास्ट आहे आणि हा पॉडकास्ट असणार आहे तुमच्यासाठी खूप खास. तर सिन्नर नगर परिषद 2025 निवडणूक शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री पवन अशोक जाधव आज आपल्या सोबत आहे. तर आपण त्यांना आज या निवडणुकीबद्दल काही प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छितो की आपले लाडके पवन दादा हे माझ्यासोबत शाळेपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत आम्ही सोबतच आहेत. तर पवन दादा, मी तुम्हाला जनतेच्या मनातील काही मोजकेच 3 ते 4 प्रश्न विचारणार आहे. तर चला मित्रांनो, पॉडकास्टला सुरू करूया. तर पवन दादा, सर्वात पहिले जनतेला तुम्ही तुमची ओळख द्या.
नमस्कार सिन्नरकरांनो, जय महाराष्ट्र. मी पवन अशोक जाधव, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार. मी प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी करतोय. माझे शिक्षण BCom झालेलं आहे. मी अतिशय सामान्य घरातून आलेला मुलगा आहे आणि जनतेने मला राजकारण करण्याची संधी दिलेली आहे आणि शिवसेनेने सुद्धा मला उमेदवारी दिली. सर्वप्रथम मी त्या शिवसेनेचे आभार मानतो.
तर दादांनी आपल्याला त्यांची ओळख तर करूनच दिलेली आहे. तर दादा, पहिला प्रश्न माझा आहे की मुख्य स्वरूप आणि स्वरूप मध्ये बघायला गेलं तर जनतेसाठी तुम्ही प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक का लढवत आहेत आणि जनतेसाठी तुमची मुख्य उद्दिष्टे काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे.
मी गेले 8 ते 9 वर्षापासून त्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये राहतोय. तेथील नागरिकांच्या अनेक अशा समस्या आहेत. त्या समस्येचं निवारण करण्यासाठी मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये उमेदवारी करतोय आणि जनतेने जर मला निवडून दिले तर माझ्या कार्यातून पुढील 5 वर्ष जनतेच्या चेहऱ्यावर मी एक आनंद निर्माण करेल.
अरे वा. तर दादा, माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं स्वरूप हे आहे प्रभागातील मुख्य समस्या, आणि त्यातील प्रश्न आहे की प्रभागातील तुमच्या सर्वात मोठ्या 3 समस्या कोणत्या आहे आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही पहिले पाऊल काय उचलणार?
ऐश्वर भाऊ, तुम्ही मला 3 समस्या विचारला, मी तुम्हाला 4 समस्या सांगतो प्रभाग क्रमांक 9 मध्ये.
अरे वा.
पहिली समस्या अशी आहे की त्या ठिकाणी रस्ते आहे पण खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे तेच कळत नाही.
आणि दुसरी समस्या अशी की स्ट्रीट लाईट पडलेल्या आहेत, पण रात्रीच्या वेळी तर लाईटीच लागती नाही, मग खांबावर लाईटी का ते शोला लावल्या आहेत का? तिसरी समस्या अशी आहे की पाण्याचा खूप मोठा असा प्रॉब्लेम आहे. गेले आता मागच्याच दिवाळीमध्ये 15-15 दिवस पाणी नव्हतं जनतेला, जनता पूर्ण वेठीस धरली होती प्रशासनाने. मग नगरसेवक आधीचे होते त्यांनी काय केलं? आणि चौथी समस्या अशी आहे की त्या ठिकाणी 6 ओपन स्पेस आहे, प्रभाग क्रमांक 9 मध्ये 6 ओपन स्पेस आहे. त्या 6 ओपन स्पेसमध्ये गार्डन बनवू शकते, मंदिर बनवू शकते, लहान मुलांना खेळण्यासाठी जिम बनवू शकते, ग्रीन जिमची सुविधा आहे. नगरपालिकेकडून अनेक निधी येतो त्या ग्रीन जिमसाठी, तर ते सुद्धा नाही का या नगरसेवकांना करता आलं नाही आधीच्या. मग मला सांगा, ह्या नगरसेवकांनी त्या ओपन स्पेसचा काय लाभ घेतला किंवा काय लाभ दिला तेथील नागरिकांना? तर मला ज्यावेळेस नागरिकांनी निवडून दिलं तर त्यावेळेस मी त्या ओपन स्पेसमध्ये नाना नानी पार्क करू इच्छितो.
अरे वा. आणि तुमचं या सर्व समस्यांमध्ये तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे?
माझ्या ह्या समस्यामध्ये पहिलं पाऊल एवढंच राहील की नागरिकांना प्रथमतः ज्या अडीअडचणी आता त्या तोंड देत आहेत त्या अडीअडचणीपासून लांब करायचं. पहिल्या 6 महिन्यातच मी त्यांना त्या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये एक मंदिर बांधून देणार आहे, नाना नानी पार्कची योजना आणणार आहे. त्या ठिकाणी आमचे जे नगराध्यक्ष असतील त्यांच्याशी बोलून पहिल्यांदाच त्या ओपन स्पेसचा एक 16 गुंठ्याचा ओपन स्पेस आहे, त्या ठिकाणी मंदिर, ग्रीन जिम आणि त्याच ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा एक गार्डनची एक माझी योजना आहे त्या ठिकाणी.
अतिशय सुंदर पवन दादा, तुमचं म्हणजे खूप सुंदर तुम्ही विचार केलेला आहे प्रभाग क्रमांक 9 साठी. दादांनी आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तर दिलेलंच आहे. तर दादा, दुसऱ्या प्रश्नामधूनच मला तिसरा प्रश्न आता आठवलेला आहे की तुमच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये जर इतके सारे प्रॉब्लेम्स आहेत, बरोबर, तिथे लाईटी नाही, खड्ड्यांचे प्रॉब्लेम्स आहे, काही ठिकाणी गवत वगैरे उगलेले, ओके, तर तिथे आता महिलांची सुरक्षितता काय आहे आणि तुम्ही निवडून आल्यावर सुरक्षितता महिलांसाठी काय करणार, याचं मला उत्तर हवंय.
आत्ता बघायला गेलं तर सुरक्षितता नाहीच आहे महिलांची, कारण मी मगाशीच बोललो की त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट आहे तर खांबावर लाईटीच नाही आहे.
अच्छा.
रात्रीच्या वेळेस काय होतं, ज्या मुली क्लासला येणार जाणार राहतात किंवा शाळेतून घरी येणार राहतात, पहिली दुसरीच्या मुली असतील, दहावीच्या कॉलेजच्या मुली असतील, तर मग त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत विचार केला तर त्या ठिकाणी लाईट पाहिजे, तर ती लाईट नाही आहे. मग आता आपण मालेगावचा अलीकडे प्रकरण बघितलंच आहे आणि असे प्रकरण घडून गेल्यानंतर विचार करण्यापेक्षा त्याच्या अगोदर विचार करायचा आणि त्या ज्या सुविधा आहे त्या अगोदर देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे असे प्रकरण घडणारच नाही. मग काय होतं, नंतर कॅन्डल घेऊन फिरण्यापेक्षा त्याच्या उपाययोजना काय केल्या पाहिजे महिलांसाठी. आणि काय होतंय की शाळा सुटल्यानंतर त्या मुलींना लाईटी नसल्यामुळे पलीकडून गंगावेस एवढा मार्ग 1 ते 1.5 किलोमीटर पायी यावं लागतं आयट्या साईडला, तर हे नको आहे.
तर प्रभाग क्रमांक 9 मधून जर जनतेने मला निवडून दिले तर महिलांची याच्या व्यतिरिक्त ज्या समस्या असतील त्या 100% मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तर दादा, शेवटचा प्रश्न माझा हा असणार तुमच्यासाठी, माझ्या चॅनलच्या पॉडकास्टच्या माध्यमातून शेवटचा संदेश हा प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेसाठी तुम्ही काय देणार?
तर प्रभाग क्रमांक 9 मधील जनतेला माझी विनंती आहे की त्यांनी मला प्रचंड अशा मतांनी विजयी करा आणि त्यांची सेवा करण्याची मला संधी द्यावी.
आणि या संधीचं नक्की आपण सोनं करून घ्यायचंय. तर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की हा आपल्या चॅनलवरचा पहिलाच व्लॉग आहे पॉडकास्ट, आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करून सर्वांसोबत नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.